असं त्यांचं म्हणणं आहे.
हे ते शिंदे साहेब बिचारा माणूस तसं कधीच करू शकत नाही आणि राऊत साहेबांनाही माहीत असेल, ते म्हणले असते त्यांचे राजकीय काही टोले असते, कारण काय राऊत साहेब बी चांगले नाहीत असं म्हणत नाही मी, परंतु ते असं खरं असल्याने मी लगेच खरं म्हणलं असतं. आणि आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे. आणि काय म्हणले पुढं सर, आरक्षण नव्हतं पाहिजे, मुंबईत काय करायचं होतं?
फक्त फडणवीसांना घेरायचं.
हां, फक्त फडणवीसला घ्यायलाच होतं. आम्ही मग आता मुंबईत आम्हाला काय म्हणले होते, पाय ठेवून देणार नाही, उभा राहून देणार नाही, मराठी कशी मुंबईत येतो बघू, एक दिवसाच परवानगी. मग त्या रागा राग आम्हाला जर तसं करायचं असलं फडणवीसला ते धुतलं असतं ना ते जाऊन वर्षा बांगल्यावर.
नाही, याचा अर्थ असा होतो की तुम्ही शिंदे यांचे आंदोलक हस्तक आहात असा थेट आरोप होतो.
मी काय म्हणलो तुम्हाला, मी मराठ्याचाच फक्त थोडक्यात मी नोकर आहे, मराठ्याचाच पोरग आहे मी. ना त्या राष्ट्रवादी दोन्हीला, ना दोन्ही काँग्रेसाला, ना दोन्ही शिवसेनेला, ना दोन्ही भाजपला, मी कोणालाच काही मोजित नाही कवाच. आपलं आहे ते रोखठोक, माझा समाज माझ्या पाठीशी आहे आणि मी समाजाबरोबर आहे आणि मी रिझल्ट देतो समाजाला. यावेळेस शब्द दिलता मुंबईत जाणार, गेलो. मी जर मुंबईत गेलो नसतो तर माझ्या एकट्यामुळं स्वाभिमान दुखला असता जातीचा, खाली बघावं लागलं असतं माझ्यामुळं. दुसरं हे सांगितलं होतं यावेळेस जीआरच आणणार, जीआरच आणला. मी हळूहळू करतोय ते शिंदेचं ऐकून किंवा एकनाथ शिंदे साहेबाचं ऐकून किंवा कोणाचं ऐकून करायचं असतं तर मग आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि फडणवीसला घेरायचं होतं तर गेल्याच वर्षावर सुरू केलं असतं जाऊन, त्याला काय आरक्षण गेलं खड्ड्यात म्हणलं असतं. मला आरक्षणच पाहिजे, मी हे 2 वर्ष झालं सिद्ध करून दिलंय, मला राजकारण नाही पाहिजे.
म्हणजे संजय राऊत तुमच्या एका अर्थानं बदनाम करतात असा अर्थ होतो.
नाही आता ते कोणत्या उद्देशाने म्हणले, मला म्हणले का त्यांना काय टोल आणला, मी बाईटच नाही बघितली, परत व्हायचं तिसरं.
टोला शिंदेना आणलाय पण शेवटी तुमच्या खांद्यावर ठेवून असं ते म्हणताय, याचा अर्थ
माझ्या खांद्यावर बंदूक ठेवायची टप्पर नाही कोणाची, कोणाची मी लावित असतो गोडे. मग
राऊतांनी अजून गंभीर आरोप केला, ते म्हणते की जरांगे समाधानी परतले, याचा अर्थ वाटाघाटी यशस्वी झाल्या असाव्यात.
मग आता GR निघाला ना, GR निघाला ना, तिथं का झोपून राहून दंगली करायच्या होत्या काय? हे बोलणारे प्राणी मग तुम्हीच लावले काय हे 2-4? म्हणजे 10 एकर जमीन एखादीची, त्यांनी ती नांगरली, नांगरताना दूषित विचाराचा तिचा माणूस होता, तो म्हणला मस्त नांगरली तो आता नीट केली, पण बांध बी फोडो ना, म्हणजे का दंगली लावायच्या होत्या काय? जे आर माझ्या जातीला जे पाहिजे, मराठवाड्यातल्या गॅजेटियर लागू करणे त्याचा GR, सातारा संस्थांचा GR हे घेतलं ना, याच्यापेक्षा काय घेते
तर त्यांच्या वाटाघाटीचा अर्थ वेगळा होतो.
काय
वाटाघाटीचा अर्थ वेगळा होतो. आता जे काय असेल ते म्हणजे जे काही त्यांचा अर्थ वेगळा आहे, म्हणजे वाटाघाटी म्हणजे
सांगा मग, काय काय सांगा ना मग त्यांना विचारल्यावर सांगा तुम्ही त्यांना तुमचे पत्रकार.
त्यांचं वाक्य असं आहे, नाहीतर ते असं म्हणाले असते ना की त्यांना जे मागणी होती त्यांना न्याय मिळाला असे शब्द वापरले असते किंवा GR काढले म्हणाले. पण वाटाघाटी शब्द म्हणण्यामागचा उद्देश काय होता?
आणि मग काल नाही म्हणले का, काल नाही म्हणले का मनोज जरांगे पाटील समाधानी आहेत, आम्ही समाधानी आहेत सगळे आणि सगळा मराठा समाज समाधानी, काल नाही म्हणले का राऊत साहेब?
पण पाटील, या आंदोलनाच्या यशानंतर विरोधी पक्षातल्या सगळ्या नेत्यांना चिंता वाटू लागली आहे म्हणून आता हळूहळू असं बोलायला लागलेत का? कारण त्यांना आता राजकारणामध्ये काही विषय राहिले नाही किंवा जो मराठा त्यांच्या मागे येईल असं अपेक्षित होतं आंदोलनाच्या माध्यमातून, सरकार विरोधी जाईल असं वाटत होतं, पण ते आता सरकार बरोबर जातील असं.
नाही हा बघ दादा, मी कोणाला वाटतं किंवा कोणाच्या म्हणणं याच्यावर आंदोलन करत नाही, म्हणून तर माझ्या समाजानं मला ओळखलं. मला आरक्षणच पाहिजे, नाही दिल्यावर मी तशी भाषा बोलतो समोरच्या, हा विरोधी असो किंवा सत्ताधारी असो, नाही दिल्यावर मला मिळाल्यावर माझ्या समाजाला एकदा आरक्षण मागितलेलं दिलं, आम्ही काय म्हणत नाहीत मग पुन्हा.
तर हे आंदोलनाचं क्रेडिट देवेंद्र फडणवीस यांचं की मराठा समाजाचं?
समाजाचं, समाज लढतोय मान.
ते तिकडे तर म्हणतात की देवेंद्र फडणवीस दिले, देवाभाऊनी करून दाखवलं, देवाभाऊ
मग करून दाखवलं कधी? marathwada सगळा गॅझेटियरच्या नोंदीनुसार आरक्षणात गेल्यावर मग त्या दिवशी आमचे शब्द देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल बघा किती चांगले आहेत, किती गौरवोद्गार कौतुक करणारे आहेत.
आज नाही का मग घडलेलं तसं?
अरे मग आज तशी तर त्या दिवशी नाही का आभार मानले, मग आता आभार मानले ना त्या दिवशी त्यांनी फक्त GR काढला.
पाटील साहेब, शिंदे समितीच्या आकडेवारी संदर्भात एक प्रश्न आहे. 2023 पासून आजपर्यंत शिंदे समितीने 2 कोटी 21 लाख डॉक्युमेंट पाहिलेले आहेत, त्यात 47,000 कुणबी नोंदी मिळालेल्या आहेत आणि त्याचबरोबर त्या नोंदींच्या आधारे 2,38,000 कुणबी सर्टिफिकेट काढलेले आहेत आणि त्यातील फक्त 8,000 सर्टिफिकेटची व्हॅलिडिटी आजपर्यंत झालेली आहे आणि उर्वरित 7,000 गावात जे आहे तर नोंदी देखील अजून सापडले नाही. त्यामुळं यावरती एक प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. नक्की फायदा याचा कुणाला होतो असा देखील एक प्रश्न होत आहे.
थांबा थांबा, नाही, हा प्रश्न असा, तोच प्रश्न होता. तुम्ही जे 58 लाख नोंदी सतत मिळाल्या सांगताय, मुळात मराठवाड्यात फक्त 47,000 नोंदी सापडल्या, बाकी 25 महाराष्ट्र आणि इतर ठिकाणी सापडल्या.
मी मराठवाड्याबद्दल बोललोच नव्हतो ना, महाराष्ट्राच्याच 58 लाख म्हणतोय ना, कारण तिचं कार्यक्षेत्र महाराष्ट्र आहे.
पण त्यातल्या बऱ्याच नोंदी जुन्या आहेत पाटील.
नाही नाही, एक पण नाही.
सरसकट नोंदी घेतल्या
नाही नाही, एक पण नाही. ते आम्ही विचारलं त्यांना, एक पण नाही.
फक्त 8,000 सर्टिफिकेटची व्हॅलिडिटी झालेली आहे 2,38,000 कुणबी सर्टिफिकेट पैकी.
मग आता आम्ही रोज काय सांगतो शिरसाट साहेबाला, काल बी त्या उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील साहेबाला आम्ही कालच सांगितलं की बाबा रे ते रोखल्यात आमच्या मुद्दाम, पैसे दिले, पैसे दिले की लगेच व्हॅलिडिटी देतात. म्हणून तर त्या दिवशी शिरसाट साहेबांनी सांगितलं की मी इथून पुढे अधिकाऱ्याला नीट सांगत होता, नाही तर यांना निलंबितच करतो म्हणे, व्हॅलिडिटी जर देणार नसले तर. ते अशी ती प्रक्रिया.
काही काही तालुक्यात देतच नाही व्हॅलिडिटी.
आम्ही तुमचे सगळे एक एक
काय अनेक तालुक्यामध्ये व्हॅलिडिटी दिली जात नाही.
आता तेच सांगितलं की मी शिरसाट साहेबालाही सांगितलं आणि त्या उपसमितीच्या अध्यक्षांना पण सांगितलं त्या दिवशी की मराठ्यांच्या व्हॅलिडिटी जाणून बुजून रोखल्या जातात, आता शिक्षणाला नोकरीला पाहिजे, काही अधिकाऱ्यांना पैसे लागतात, त्यामुळे शिरसाट साहेब म्हणले आता मी इथून पुढं निलंबितच करतो म्हणे ह्या लोकांना, त्याशिवाय आता ते ठेप्याला नाही यायचे.
आम्ही तुमच्या प्रत्येक आंदोलन ज्यावेळेस सोडलं त्याच्या सगळ्यांचे साक्षीदार आहोत.
हो
प्रत्येक वेळी तुमच्या आंदोलन सोडताना अभ्यासक असतात, वकील असतात, मात्र पुन्हा पुन्हा ते वकील तुम्हाला हे सगळं खरंय असं सांगतात, पुन्हा तुम्हाला आंदोलन करण्याची वेळ येते. वाशीतही तेच झालं. आत्ताही तुम्ही 11-12 वाजता अभ्यासक बोलवलेले आहेत. कोण आहेत हे अभ्यासक, हे येतात कुठून आणि तुम्हाला नेहमी का फसवलं जातं?
नाही थांबा रे, एक एक होऊ दे, हे चांगलं आहे, ते जाऊन द्या.
8 उपोषण झाले आतापर्यंत.
काय असतं काही समाजाचं आणि पवारांचं काय म्हणणं असतं की बाबा अमक्याला बोलवा, ती आपल्याला जवळचा आहे, चांगला माणूस आहे, म्हणून मी बोलवतो, विचारतो. नसता मी माझ्या भाषेवर, माझ्या ग्रामीण बोली भाषेवर खरंच सांगतो तुम्हाला, महाडोका लावून मी समाजाला 58 लाख म्हणलं तरी 5-5 धरल्यात आपण त्या, तरी 3 कोटी मराठी आरक्षणात गेले. माझ्या स्टाईलनं हैदराबाद गॅजेटियर हे 100 वर्षाचं आहे, तरीही द्यायला सरकारला भाग पाडलं. सातारा संस्थांचं गॅजेटियर कोणाला माहीतच नव्हतं जवळपास, तरी आपण ते उजेडात आणलं. आता याचं कारण असं आहे की मी काम करताना माझ्या पद्धतीने केलं ते मिळतंय, आणि उग हे असे काय म्हणते त्याला टेकूची घेतलं ना आधार कोणाचा, असा पचका होतो मग, आणि त्यांना उलचिक मान नाही दिला का, नाही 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 हे चुकीचंच आहे, ते चुकीचं. एक ओळ हुकली होती खाली काहीतरी त्याच्यात, म्हणलं वाचा, ते म्हणले मग म्हणलं ही ओळ, मग त्या ओळीचं विखे पाटील साहेबांनी मी आणि वकिलांनी समजून सांगितलं असं, हा म्हणले मग या ओळीचा अर्थ ह्यो म्हणल्यावर मग बेस्ट म्हणे, पाय पडायला लागले. तेच काय त्यात काही मला आता आता थोडी माहिती यायला लागली, त्यात काही बरेच जण खासदारकीला रुसलेले, काहीचे तिकिटाला रुसलेले, त्यात काही आमदारकीला रुसलेली आणि त्यात काही ओरिजिनल पक्षाचे जुने ओरिजिनल ती ती एखाद्या प्रत्येकाला वाटत असतं. पण जाऊ दे, तो विषय मी माझ्यासाठी सोडून दिलेला आहे. माझ्या पोटात काय असतं मी त्यांना बोलवलं नसतं. मी मराठवाड्यातल्या मराठ्यांना 100% पूर्ण आरक्षण मिळवून देणार आहे. थोडे दिवस हे संभ्रम करतात, यांच्याकडे मराठ्यांनी लक्ष देऊ नये, थोडे दिवस शांत राहा. पश्चिम महाराष्ट्रातलं सातारा गॅझेटियर सुद्धा लागू करून देणार. राहायला उर्वरित महाराष्ट्र म्हणजे विदर्भ, खानदेश आणि कोकण. कोकणच्याही बांधवांना माझी विनंती, आरक्षण घ्या, कोणाचं ऐकून लेकराबाळाचं वाटोळं करू नका, आरक्षण घ्या. असं काही 40-50 वर्ष गेल्याच्या नंतर वाटतं घेतलं असतं तर बरं झालं असतं, तुम्ही पण घ्या. या उर्वरित महाराष्ट्रासाठी आपण शिंदे समिती सुरू ठेवली, म्हणजे शिंदे समिती सुद्धा नोंदी शोधणार
साधा प्रश्न आहे, खूप साधा आहे की 8 आंदोलन झाले, आठीच्या आठी उपोषण आंदोलन सोडताना तुमच्या आजूबाजूला अभ्यासक आणि वकील होते, तरी तुम्हाला आंदोलन का करावं लागतंय? का तुम्हाला परत पुन्हा अभ्यासकाशी बोलावं लागतंय?
नाही. इथून पुढे मी तुमच्या प्रश्नाचा बी त्यो बी विचारच करणार आहात. इथून पुढे हे आपल्यात नकोच.
पण आता तुम्ही जे म्हणताय का नाही की मी मराठा,
तोटा झाला माझा होईल, माझ्या गरीब समाजाचा होईल, आम्ही आमचं दोघं लढून मिळू समाज.
यापुढे अभ्यासकाचं मत घेणार नाही.
पण मला वाटतं नकोच आता, आजचे दिवस जाऊ द्या, पण खरंच नको वाटतं. कारण ते काय म्हणतात त्याला ना, ईट यायला लागला.
फसवलं अभ्यासकाने 8 वेळा तुम्हाला.
नाही नाही हसवायला नाही, मी तर कोणचं ऐकवतो मग तसं पाहिलं तर, असं बी नाही एवढं त्यांच्यावर बी नाही ढकलू शकत मी. पण त्यांचा एक जुना अनुभव आहे. आपल्यातले मोठे लोक आहेत, आपल्यातले काही 4 उन्हाळे खाल्लेले आहेत, पळालेले आहेत, मात्र आपण करतोय ना, समाजाचा आपला विश्वास आहे ना, तर त्यांनाही बिचारायला विश्वासात घेतलं पाहिजे. या भूमिकेत जातो बघा मी. आणि पुढं चालून मला काय माहीत तेच वर टंगडी करतात म्हणून. मी खरंच शपथ भोळा माणूस असल्यासारखा आहे, वाटतं नाही समाजाचे येतं घ्या हे घ्या, पण ते त्याचं ना ते टांगायला जातात, पण समाज ते काय मला उघडं पाडायला जातात, समाज उघडं पडून देत नाही. समाजाला वाटतं मग तुम्ही गमना दिलं राहता बहुत, तुम्ही किती दिवस झाला लढता, तुम्ही का नाही दिलं, मग समाज डायरेक्ट विचारतो तुम्ही कम नाही दिलं आणि तुम्हाला पाहिजे ना. समाज म्हणतो बसा ना मग तुम्ही उपोषणाला, तिकडे आंदोलन करा ना, ना ना इथं बसल्या बसल्या टीव्हीवर बोलायचं नुसतं.
बरं आता तुम्ही जे म्हणतायत की मराठवाड्यातल्या सगळ्या मराठा समाजाला मी आरक्षण मिळवून देणार, तर ते कशाच्या आधारे देणार? आज तुम्ही ज्या गॅजेटचा उल्लेख करताय त्या गॅजेटमध्ये नोंदी नाही तर फक्त आकडे.
अरे मग मराठा तोच कुणबी आहे ना दादा, जो मराठा आहे आजचा मराठवाड्यातला तोच कुणबी आहे, तोच कुणबी आहे.
मग तुम्ही मागणी केली ना मराठा हाच कुणबी हा GR काढावा, तर तो GRच नाही निघालेला.
अहो त्या नोंदीच्या आधारे हे बघा, कुणबी हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत इथला असणारा मराठा आणि कुणबी एकच आहे, एकच आहे. त्या नोंदीच्या आधारावर गावात समजा एखाद्या 30 मराठा येतात किंवा एका जिल्ह्यात 1 लाख आहेत. मग 1 लाख आयला तुम्हीच सांगितलं होतं ना राव मला, तुम्हीच प्रश्न विचारता होय. 1 लाख आहेत, हे 1 लाख गेले कुठं? कुणबी.
त्यासाठी तो GR महत्वाचा आहे ना, कुणबी मराठा एक आहे.
अहो नाही, अहो तसं नाही, तसा GR कसं काढता, तसा GR काढता येणार नाही. मग तर तो पुन्हा ते नाराज, ते नाराजा मंत्री, त्याची पुढं वळवळ होती त्याची.
तर
मी घालतो राव बरोबर. marathwada गॅजेटमध्ये, सातारा संस्थानमध्ये, पश्चिम महाराष्ट्र मराठ्यांच्या असणाऱ्या निजामानं गॅजेटमध्ये केलेल्या नोंदी ह्या कुणबी आहेत आणि इथला या जिल्ह्यातला प्रत्येक मराठा हा कुणबीचे, त्यामुळे इथं दुसरं कोणी नाही.
तुमचं आणि
मग ते कुठं गेले मग हे सांगा, दुसरं कोणी कुणबी आहे की इथं मराठवाड्यात आहे का? मग कुणबी हाच मराठा आहे, ही राज्याचा रोल आहे.
तुमचं आणि भाजपचं एका विषयावर मात्र एकमत आहे आता की संभ्रम निर्माण केला जातोय असं ते म्हणताय. मराठे <clears throat> एकदम शूरवीर सारखे लढले, मात्र हे विरोधक शिखंडी सारखे लढून खोटं नॅरेटिव्ह तयार करतायत की मराठा समाजाला काहीच मिळालं नाही म्हणून.
कोण म्हणलं?
भाजपचं म्हणणं आहे.
नाही नाही,
एकमत तुमचं त्यांचं या विषयावर.
माझं म्हणणं असं आहे की आमच्या लोकांबद्दल पण उगाच काही बोलून लोकांत संभ्रम निर्माण करू नका. याच्यातले अर्धे तर त्यांना कुणबी प्रमाणपत्रच घ्यायचे नाही आहे, असे त्यांना पाहिजेच नाही आहे. आणि मग मराठ्याला नाही मिळालं नाही मिळालं अशा विचाराचे पण आहे. माझं म्हणणं आहे तुम्ही कशाला बोलून तुमचं उगाच समाजातलं प्रतिष्ठा कमी करून घेता, काय गरज काय पडली तुम्हाला? त्याच्यापेक्षा बोलूच नका ना. आणि काही चुकलं प्रत्येक वेळेस दुरुस्त मीच केलं ना, तुम्ही नाही केलं. प्रत्येक वेळेस उपोषणाला मी बसलो, शिंदे समिती बरखास्त केली, उपोषणाला बसून सुरू केली, नोंदी रोखल्या, पुन्हा सुरू करायला लावल्या, व्हॅलिटी मी द्यायला लावल्या लोकांना. पोराला MPSCची अडचण आली 536 पोरांना, ते प्रयत्न करून ती जागा त्यांना जागेवर मिळू दिल्या. मुलीच्या मोफत शिक्षणाचा मध्ये फीजचा विषय आलता, त्यावेळेस सुद्धा मीच ती अडचण सोडली. मध्ये सारथीला काही निधी कमी पडत होता तो पण टाकायला लावला. तिथं आता ते पहिले MD retire झाले होते, पुन्हा दुसरे द्यायला लावले. कुठं नाही तर मग मीच करतो ना, तुमची कम दुखती उगच. आता काही चुकलंच तर मी विखे पाटील साहेबाकडून शब्द घेतलेला आहे, याच्यात जर एखादा शब्द चुकला आणि जर लोकांना वाटलं तर तुम्हाला सुधारित GR काढावं लागणार, तर त्यांनी सांगितलं हो बाबा सुधारित GR काढू. आणखी काय पाहिजे तुम्हाला? चुकलं तर काढतो, काढायला लावतो ना.
पाटील,
विषय असा आहे की
असं म्हणतात की कोर्टाने जेव्हा आदेश काढला होता त्या आदेशानंतर मनोज जरांगे पाटलांकडे कुठलाही पर्याय राहिला नव्हता, त्यामुळे त्यांना शासन आदेश घेऊन यावं लागलं, ही त्यांची मजबुरी होती.
ते अभ्यासक मला माहिती आहे कोणचा आहे, त्याच्याकडेच होते काल तुम्ही.
आणि
एकनाथ शिंदेचे मिलिंद देवरा आहे, यांनी देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र लिहिलंय आणि हे सगळे जे आंदोलन झालंय, हे जे मुंबईत आंदोलन झालंय त्यामुळे मुंबईत ठप्प पडली होती,
हो हो.
झाली.
त्यामुळे अशा आंदोलनाची एक नियमावली घालून द्यावं जेणेकरून लोकांना.
काय म्हणले, काय म्हणले?
मिलिंद देवरा शिवसेनेचे नेते आहेत, त्यांनी फडणवीस यांना एक पत्र लिहिलंय आणि त्यात असं त्यांनी म्हटलंय की या सगळ्या आंदोलनामुळे मुंबई ठप्प पडली होती, त्यामुळे अशी काही आंदोलन होत असेल तर एक नियमावली घालून द्यावं, कारण भारतातील प्रत्येक लोकाला निषेध करण्याचा अधिकार आहे.
हा, त्याला म्हणा चुप राय, इतके शांततेत येणारी पहिली जात अस. हो, कुणाची काडी उचलले नाही, कुणाचे भजे उचलले नाही, कुणाचं काय केलं नाही, उलट सगळ्याला पाणी पाजीत होती, भाकरी खाऊ घालत होती आमच्या. अशी वापस येणारी शांततेत जात नाही. ही जात लई खारी आहे, लई विषारी आहे करायला लागल्यावर, पण अशी होणे नाही. पुन्हा असली जात होणे नाही. एका हाकेवर कोटीत येते, एका हाकेवर जशाल तसं माघारी येतात. तोटा जरी झाला तरी येतात आणि फायदा झाला तरी पण येतात, कारण त्यांना एक कळून चुकलंय, मनोज जरांगे पाटील जवळ मॅनेज होत नाही, प्रामाणिक आहे, तवर आपल्या लेकरा बाळाला धक्का नाही.
पाटील
मग एक महिना लेट होऊ द्या.
पाटील भुजबळ GRचा विरोध करतायत याचा दाखला देत तुम्ही मराठा समाजातले जे टीकाकार सध्या तुमच्यावर टीका करतायत किंवा हा GR नाही, ती केवळ कागद आहे किंवा इतर काही विषय आहेत, सरकारनं फसवणूक केली आहे, तर ती तुम्ही त्यांच्यावर टीका का करताय असा एक प्रश्न उपस्थित होतोय.
मी कुठं ते काय केली?
म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुमचा मराठ्यांवर विश्वास नाही का? जे टीकाकार मराठा आहेत ना, तुम्ही भुजबळ
असल्या मराठ्यावर विश्वास असतो काय? टीका करणारे जातीवर यांच्यावर कसं विश्वास ठेवायचा?
त्यांचा शासनाच्या GR वर टीका आहे.
नाही नाही नाही, भुजबळ हे टीका करतायत म्हणून या GRचं तुम्ही म्हणजे ही GR किती पक्का आहे असं सांगताय, दाखला देताय, भुजबळ विरोध करताय GRचा म्हणून, तर दुसरीकडे तुम्ही मराठा समाजातल्या लोकांवर अविश्वास दाखवल्यासारखं होते असं म्हणणं आहे.
अरे पण तू आणि मग अविश्वास आणि ते दाखवी देत का? अविश्वास त्या लायकीच आहेत काही? आले का एखादबार तिकडे अंतरवालीत आले तरी आम्ही बोलत नाहीत. तुमचे अंडे पिंटले माहिती आहेत आम्हाला, तरी बोलतो का आम्ही? असं नसतं. गरिबाच्या लेकराचं कल्याण होत असताना असं नसतं, इतकं वेठीस धरायचं नसतं. आणि मी कुठं काय बोललोय? समजून सांगतोय, तुम्ही बोलू नका. बोलले तर येऊन सांगा ना, मी सुधारित GR द्यायला लावतो म्हणतो ना, म्हणलो का नाही काल तुमच्यावर चाल सांगा, तरी दिवसभर भुनभुन करायची काय गरज आहे? काय गरज आहे? तुम्ही येऊन सांगा, तुम्हाला यायचं नाही ना कोणाजवळ तरी सांगा.
पण त्यांचा दावा असा आहे की GR खरा हे सांगण्यासाठी तुम्हाला
जाऊ दे हो त्यांच्यावर नका, प्लीज दुसरं घ्या.
बरं, दुसरं दुसरा एक
भुजबळांचा आधार का घ्यावा लागतो?
आणि का
विषय
कोर्टाचा दबाव
घेतला भुजबळचा?
याचा, थांबा, एक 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 दुसरा विषय
मला विचारलं
भुजबळचा
असा आहे की
बोलता की हा
आधार कधी घेतला? भुजबळाचा आधार कधी घेतला?
नाही,
भुजबळ म्हणतो विरोध करतोय ह्या GRचा, ह्याचा अर्थ हा GR खरा आहे असं तुम्ही काल बोलले.
अरे बाबा, मग काल होतं ते, आज थोडंच म्हणलोय. काल तर कालच झालं.
पाटील दुसरीकडे भुजबळ आता फारसा तीव्र, थांबा रे यार, ह्याला कंटिन्यू करू.
बरं ते कोर्टाचा
करा ना, करा ना.
भुजबळ आता फारसा तीव्र असं काहीतरी संताप व्यक्त करणं किंवा आक्रमक होणं हे जरा कमी झालंय, ते फक्त नाराजी दाखवतायत या सगळ्या कालपासूनच्या प्रक्रियेमध्ये.
नाही, तुम्हाला खरं एक कारण सांगू का माधू? मराठवाड्यातली मराठी गेले आरक्षण, यांना आता काही करणं नाही. फडणवीस साहेबांकडून जर विश्वासघात आता मराठ्याचा झाला, सातारा संस्थान बी जर लागू नाही झालं, त्या दोन विभागातला त्यांचा विषयच पुढचा संपला. म्हणून तेच विश्वासघात होऊ देणार नाहीत आता. कारण त्यांचं एक स्टेटमेंट मी ऐकलं रात्री, आम्ही पूर्ण अभ्यास करून सगळ्या कसोटीवर टिकन आणि मराठवाड्यातल्या गॅझेटियरच्या बद्दलचं सगळ्या नोंदीसह ते लागू होईल. म्हणून आम्हाला काय वाटतं, ह्यावेळेस विखे पाटील साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील, हे आता तो डाव खाली जाऊन देणार नाही.
नाही पाटील, भुजबळ हे यापूर्वी तुमच्यावर आक्रमकपणे बोलायचे, तीव्र विरोध करायचे या सगळ्या प्रक्रियेचा. यावेळेस ते तीव्र विरोध करताना आक्रमकपणे तुमच्यावर बोलताना दिसत नाही, तर ते नाराज होताना दिसत आहेत. ते
त्याची जी रिलीज नाही. हा काय बोला, ते बोललं की त्याला वाटायचं ती कवापासून हुशार झाला, 58 लाख नोंदीचा अहवाल गेल्यावर, आधी नाही. आणि आता त्याला ह्या बारीन वाटतच नव्हतं. तो नाही म्हणला शॉकिंग आहे, तुम्ही ऐकलंच नाही, ते कुठे कुठे गेले प्रश्न विचारणारे, ते म्हणून हे शॉकिंग आहे असं गेलं त्यांनी नाकाला लई तेव्हा त्याच्यात मग खाली आणतो. ते म्हणे हे शॉकिंग आहे, कारण त्याला मेळ तेव्हा वाटलं होतं मला विचारावं हे करा, तुला विचारलं का तो मालक आहे का महाराष्ट्राचा, भारतात तुला काय विचारायचं, याला काही विचारावं लागतो. शॉकिंग आहे म्हणे, मराठ्याचा GR निघाला हे त्यातलं स्वप्न तर वाटलं नव्हतं असं त्याचं म्हणणं असं. पण आम्ही काढणार ना, कारण सरकार तो एकटंच नाही ना, या जनतेचं सुद्धा आहे ना.
म्हणजे आता भुजबळाची संधी संपली असं म्हणायचंय, तुम्ही जिंकलेत म्हणून आता भुजबळ
नाही, मी तसले शब्द नाही वापरत, जिंकलो किंवा कोण हरलं. माया वाटा गेलं की मी कडील लावतो आणि मी माझ्या समाजाला मिळून देतो. कोणाला काय आडवं यायचं येऊन दे, उभं येऊन दे, कसं यायचं तसं येऊन दे, मी खंबीर आहे. जरी एखाद्या अर्धी चूक झाली, समाजाची होत असती, माझी होत असती, अभ्यासकाची होत असती, नेत्याची होत असती, चार पावलं मागं पुढं सरकून, अरे मराठ्यात एक 2 वर्षात पुरा आरक्षणात घालीत आणलाय, 2 वर्षात 45 वर्षात झालं नाही, नुसते मोर्चे.
नुसते रास्ता रोको आंदोलन होते. एक टप्प्यात जीव जाळून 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 आज तुम्हाला माहिती आहे सगळ्या पत्रकारांना, ते बी मग कृष्णा मल्लिक, माझा आत्ता सुद्धा माझ्या पोटात आग होती. हे पहिलं उपोषण असेल माझं, कधीच उपोषणात आग होत नाही, पण आगच थांबत नाही. इतका झुंजतो मी त्या लेकरासाठी.
मुंबई हायकोर्टाने असं म्हटलेलं आहे की मुंबईमध्ये जे आंदोलन झालं त्याची नुकसान भरपाई कोण देणार, आणि त्यांच्या कोर्टासमोर काही नुकसानीचे फोटो दाखवण्यात आले आणि त्यावर कोर्टानं देखील म्हटलंय की हे सगळं पाहून नुकसान झाल्याचं स्पष्ट दिसतंय आणि तुम्हाला 4 दिवसामध्ये या सगळ्या 4 आठवड्यामध्ये यावर उत्तर देण्यासाठीच कोर्टाने सांगितलं.
काय नुकसान झालं बाबा, आता काय नुकसान झालं बाबा? आमचंच फेस पावडा तिथं खायला नव्हतं, पाणी नव्हतं, आमचंच नुकसान झालं. उलट मान्य न्यायदेवतांनी सांगायला पाहिजे सरकारला, त्यांचं नुकसान झालं 5-7 दिवस. आमचे 2-4 माणसं गेले, आमचे वारले, बलिदानं गेले, त्याविषयी न्यायदेवतेनं बोलायला पाहिजे. पण तो काय विषय असं मला नाही माहीत. आमचे वकील बांधव जातील न्यायदेवतेसमोर उभा राहतील. धन्यवाद.
एक दुसरा मुद्दा असा आहे, अभ्यासकांचं नाव तुम्ही घेऊ देण्या गेले म्हणून नाव न घेता प्रश्न विचारतो. भाजप जी का राज्यभर जल्लोष साजरा करते तर ती मराठा समाजाला आरक्षण भेटलं म्हणून नाही, तर आम्ही कसं हे आंदोलन मोडून काढलं ह्याचा ते जल्लोष साजरा करतात.
आंदोलन कोणाच्याच बापाला मोडत नसतं. भाजपासून नाही तर भाजपीने असो, आंदोलन मोडत नसतं. आणि गरीब मराठीचं मोडायची ताकद नाही. आणि त्यांना ह्या बारीन कळून चुकलं भाऊ आता. त्यांना वाटलं होतं इथं असं कमवून निवडणुका झाल्या असं काय तसं काय, जेव्हा मराठी मुंबईत घुसले ना, मराठा मला कवाच सोडू शकत नाही ह्या शब्दावर ठाम राहा. आणि मी बी मराठ्याला कवाच सोडू शकत नाही. बघ वाटलं असतं ना, तुम्ही आता लय खोचक प्रश्न विचारला म्हणून वाटलं असतंच ना तर मागच माझे लेकरं बाळ मोठे केले असते. मी नाही केले, समाजाचे लेकरं बाळ मोठे केले. वाटलं असतं तर काही पण करू शकलो असतो, पण नाही. त्यामुळे 4 दिवस लेट होईल, 8 दिवस 15 दिवस लेट होईल. 70 वर्ष आम्हाला काही नव्हतं, पण हटलो नाही. जोवर मी प्रामाणिक आहे ना तोवर माझा समाज कुठं जात नाही. मी जोवर मॅनेज होत नाही तेव्हा समाज कुठं जात नाही. आणि आम्हाला दोघाला कुणीच नाही फोडू शकत. तुम्हाला बघायचं की माझ्या मग उद्या हाक मारले तरी मराठे परत कोरडत निघले पाहिजे. कारण आम्ही इमानदारीनं करतो दोघं बी, समाज पण आणि मी पण. कोणासाठी करतो? आम्ही आमच्यासाठी करतो, कोणत्या पक्षासाठी नेत्यासाठी नाही करत आम्ही, आमच्यासाठी आम्ही करतो. आमचेच पैसे, आमचेच लेकरं बाळं, आमचाच समाज, लढणारे आम्हीच इमानदार. कारण सगळं आमचं इमानदारी चालू आहे. त्याच्यामुळे आम्ही बाकीच्यांचा विचार नाही करत. त्यामुळे आता ते स्वप्न ते नाही बघू शकत. संपले ना अमक्यान तमक्यान तसं जर झालं ना, आता जर डोकं लावलं ना त्यांनी, जर का ह्या 15 दिवसात महिन्यात हैदराबादचं मराठवाड्याचं पुरं गॅझेटियर आणि सातारा संघ नाही लागलं ना, धुराळाच पुढच्या निवडणुकीत यांचं.
म्हणजे थोडक्यात अजून आंदोलन संपलेलं नाही.
का वास संपणार नाही. थोडक्यात म्हणजे काय, थोडक्यात आणि फाडक्यात नाही. पुरा महाराष्ट्र मी बरोबर थांबून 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 ओबीसी आरक्षणात घालणार. बघा घालतो का नाही.
म्हणजे आंदोलन थांबलेलं नाहीये, आंदोलन म्हणजे अजून आरक्षण मिळालेलं नाही, ते सुरूच राहणार.
अरे मिळालं तरी सुरू राहणार आहे. कोकण राहिला, महाराष्ट्रासाठी भांडतोय ना मी. फक्त मी माझ्या डोक्यात चाललो, एक एक घास खाल्ल्यावर जरा पचत, लय मोठा खोंगा खाऊ घातल्यावर समाजाला पचत नसतं पोटात. आपण खायचं कसं काय करायचं
ओबीसीचे प्रश्न आहेत ना, तुम्ही ओबीसीचे नेते म्हणून तुमची घोषणा देतायत आता, ओबीसी का नेता कैसा हो मनोज दादा जैसा हो, अशा घोषणा देऊ लागलेत लोक.
नाही हो, काही ना काढू.
त्यामुळे आता ओबीसीचेही प्रश्न तुम्ही मांडणार ना, ओबीसीचेही प्रश्न मांडण्यासाठी आंदोलन करण्याची वेळ येईल त्यांच्यावर.
चला धन्यवाद. गरीब माणूस आहे आपण, गरीब माणूस आहे आणि मी आंदोलक आहे, मराठा आंदोलक आहे, नेता सुद्धा लावित नाही पुढं. धन्यवाद सगळ्या पत्रकार बांधवांचे.
हे राहू दे चालू, हा हे चालू राहू दे.
साहेबावर घ्या.
सुमित.
तुमचं होऊन द्या ना.
हॅलो, झाला झाला झाला.
घे मागे घे.
मिलिंद देवरावरती ते म्हणले
ठीक आहे ना.
ते
हॉस्पिटलला असतील, आंतरवालीला असतील, त्या त्यावेळेस मी त्यांना भेटायला जातो की निव्वळ आजच नाही तर नेहमीच मी भेटायला जातो. त्याच्यामुळं असं काही हे नाही की मी सांगितलं की गॅलेक्सी हॉस्पिटलला आतापर्यंत मी 7-8 वेळेस आलो असं, आंतरवालीला बी आंदोलन असो नसो तरी आमची भेट नेहमी असते. त्याच्यामुळं असं काही नवीन नाही काय.
संजय राऊत असं म्हणाले की या आंदोलनामागं हे एकनाथ शिंदे आहेत आणि त्यांचा उद्देश आरक्षण नव्हता या आंदोलनाचा, तर फडणवीस यांना घेरणं होतं असा त्यांनी आरोप केला एकनाथ शिंदेवर, अप्रत्यक्ष प्रत्यक्ष.
आता मला एक सांगायचं आहे की संजय राऊतला रोज सकाळी आपण बघतो, रोज सकाळी आरोपाशिवाय आणि एकनाथ शिंदे साहेबाशिवाय त्यांना कोणी दिसत नाही. त्याच्यामुळं आज संजय राऊतच्या आरोपावर आम्ही काही इतकं काही फार लक्ष देत नाही.
तर सरकारनं जो निर्णय घेतलाय, जो GR काढलाय, पाटील म्हणतायत की आता सगळ्या मराठ्यांना ते मिळणार, पण दुसरे अभ्यासक त्याला म्हणतायत की ह्या अडचणी आहेत, या पुढच्या काळात मराठ्यांसाठी सर्टिफिकेट मिळण्यास अडचणी आहेत.
हां,
तुमचं काय म्हणणं आहे? या सगळ्या प्रक्रियेवर तुमचं लक्षच असेल ना?
नाही, लक्ष तर आहेच ना, एवढं मोठं आंदोलन म्हणल्यावर लक्ष असतंच. पण मला एक सांगायचं की शासनाने जो GR काढला आणि मनोज दादांनी स्वतः सगळ्या याच्यासमोर तो वाचलेला आहे, बघितलेला आहे. मला वाटतं आता मराठ्यांना ज्या काही हैदराबाद गॅजेटमध्ये ज्या नोंदी आहे त्याचा फायदा निश्चित सगळ्याला होणार आहे.
असं की त्यांना पूर्ण न्याय दिलाय सरकारने की अर्धा दिलाय असं तुम्हाला वाटतं? त्यांना पूर्ण न्याय दिलाय की अर्धा दिलाय?
मी काय म्हणतो, आता त्यांनी सांगितलं आता जरांगे पाटलांना की आपण टप्प्याटप्प्यानं सगळं मिळून घेऊ. आता त्यांनी स्वतः बोललेले आहे ना.
मागच्या वेळेस तुमच्या सरकारनं
म्हणजे पूर्ण दिला नाही अजून न्याय.
हे मनोज दादा जरांगेच सांगतील तुम्हाला.
नाही, मागच्या वेळेस तुमच्या सरकारनं दिलं होतं, पण त्यांना परत उपोषण करावं लागलं ना.
मी काय सांगतो की उपोषण करायला लागलं, पण आता स्वतः मनोज दादांनी तुम्हाला उत्तर दिलेले आहे आणि GR सुद्धा काढलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा फायदा आता होईलच.
मागे तुमच्या वाशीमध्ये गुलाल उधळला होता ना तुमच्या मुख्यमंत्र्यांसोबत त्यांनी, मग त्याचा काय फायदा झाला नाही?
पाठीमागं काय झालं त्याच्यापेक्षा आता स्वतः जरांगे पाटलांनी सांगितलं की याचा फायदा सगळ्यांना मराठवाड्यातल्या मराठ्यांना याचा फायदा होणार आहे.
सगळे सोयऱ्याचा काय अधिसूचना अंमलात येऊच नाही यासाठी भाजपची काही कुट्र असलं का?
ते जरांगे दादा बोलतील, सगळ्या गोष्टी मी नाही बोलणार.
नाही, पण ओबीसीचंही आंदोलन सुरू आहे. ओबीसीचेही नेते या GR बद्दल नाराजी व्यक्त करतायत, आंदोलन सुरू आहे.
त्या बाबतीत मला काही कल्पना नाही, मी काही बघितलं नाही काय.
ठीक, ओके, thank you.
अण्णा आले काय?
आले.
बड़े थोड़ा पीछे लो ना, पूरा मजा आएगा तुम्हारा. अभी शॉर्ट लेना, बाइट लेना, थोड़ा पीछे लो ना.
ते मुरळीची काळी नाही का ते काय
हाँ.
हॅलो.
नातेवाईक घेतलं,
बोल ना.
मी सांगितलं मुरळीचे काळे.
मला काय माहिती आहे.